आपल्या घरातल्या सदस्यांना काय हवं काय नको हे बघण्याचं काम एक गृहिणी अगदी चोखपणे करत असते. लोकांना असं वाटतं की तुम्ही महिला तर घरामध्येच असता, दिवसभर तुम्हाला काय काम असतं, तर असं अजिबात नसतं. प्रत्येक जबाबदारी प्रत्येक महिला अगदी काटेकोरपणे पाळत असते. कारण मुलांचं बघणं असेल, त्यांचा अभ्यास असेल, मिस्टरांचं बघणं असेल किंवा घरातल्या इतर लोकांना काय हवं काय नको हे बघणं असेल आणि बारीक सारीक कामं असतील, ही सगळी जबाबदारी प्रत्येक महिला अगदी काटेकोरपणे पाळत असते. काही कामं तर अशी असतात की ती गृहिणी करत असते तरीसुद्धा दिसून येत नाहीत. एवढी छोटी छोटी कामं प्रत्येक गृहिणी ही घरामध्ये करत असते. त्यामुळे सगळ्यांचं करता करता सगळ्यांकडे लक्ष देता देता स्वतःकडे लक्ष द्यायला मात्र गृहिणी विसरते. मला प्रत्येक गृहिणीला, प्रत्येक हाऊसवाईफला सांगायचं आहे की तुम्ही घरातल्या इतर लोकांची जशी काळजी घेता तेवढीच काळजी तुम्ही स्वतःची घेतली पाहिजे. तुम्ही स्वतःकडे सुद्धा तेवढंच लक्ष दिलं पाहिजे. कारण जर तुम्ही स्वतः चांगले दिसाल, स्वतःकडे जर तुम्ही लक्ष द्याल तर तुमच्या घरातल्या लोकांना सुद्धा तुमच्याकडे बघितल्यानंतर प्रसन्न वाटेल आणि तुम्हाला स्वतःसुद्धा तुमच्याकडे बघितल्यानंतर प्रसन्न वाटेल आणि एक प्रकारचा कॉन्फिडन्स तुमच्यामध्ये येईल. त्यामुळे घरातल्या लोकांकडे लक्ष देण्याबरोबरच तुम्ही स्वतःकडे सुद्धा लक्ष देऊन तुमच्यामध्ये काहीतरी चेंजेस करणं नक्कीच गरजेचं आहे. आणि त्यामुळेच तुमच्यासाठी मी हा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. आणि या व्हिडिओमध्ये घरामध्ये राहून प्रत्येक गृहिणी, प्रत्येक हाऊसवाईफ कशा प्रकारे स्टायलिश दिसू शकते, कशा प्रकारे अट्रॅक्टिव्ह दिसू शकते आणि त्यांचा कॉन्फिडन्स कशा प्रकारे वाढवू शकते याविषयीचा टिप्स असणारा हा व्हिडिओ असणार आहे. खूप जास्त हेल्पफुल हा व्हिडिओ असणार आहे. आणि या व्हिडिओमुळे प्रत्येक महिला, प्रत्येक गृहिणी आणि प्रत्येक हाऊसवाईफमध्ये नक्कीच काहीतरी चेंजेस घडून येतील असा मला विश्वास आहे. आणि त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघायचा आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करायला विसरायचं नाही आणि चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा अजिबात विसरायचं नाही. तर चला व्हिडिओ सुरू करूया.
बघा, आपण सगळ्या ज्या लेडीज असतो, मग घरामध्ये काम करणाऱ्या हाऊसवाईफ असू दे किंवा घराच्या बाहेर जाऊन जॉब करणाऱ्या लेडीज असू दे, सगळ्यांना घरातली कामं हे करावीच लागतात. फक्त फरक एवढाच असतो की ज्या घराच्या बाहेर जाऊन जॉब करतात त्यांना चार चौघांमध्ये जावं लागतं, लोकांमध्ये जावं लागतं, त्यामुळे त्या स्वतः नीटनेटक्या राहतात, त्यांच्या स्किनची काळजी घेतात किंवा त्या वेल ग्रूम असतात, त्या स्वतःसाठी कितीही बिझी असला तरी टाईम काढतात. पण आपण ज्या हाऊसवाईफ असतो त्या मात्र स्वतःसाठी अजिबात टाईम काढत नाही. का तर आपण दिवसभर घरामध्येच असतो. मी बघितलेलं आहे बऱ्याच अशा हाऊसवाईफ आहेत त्या काय करतात, दिवसभर घरामध्ये असतात आणि दिवसभर अशा प्रकारचे नाईटी घालून दिवसभर राहतात. पण अशा प्रकारे जर तुम्ही दिवसभर नाईटीमध्ये राहिलात तर त्यामध्ये तुम्ही अजिबात फ्रेश दिसणार नाही किंवा अट्रॅक्टिव्ह दिसणार नाही. याऐवजी तुम्ही अशा प्रकारचे ड्रेसेस यूज करू शकता. जर तुम्हाला अशा ड्रेसेसमध्ये कम्फर्टेबल वाटत नसेल तर खूप सुंदर सुंदर व्हरायटीमध्ये मार्केटमध्ये कॉर्डसेट अवेलेबल आहे, जे की कॉटनमध्ये येतात, खूप जास्त कम्फर्टेबल असतात. तशा प्रकारचे ड्रेस तुम्ही यूज करू शकता. ड्रेसमध्ये तुमचा लुक गबाळासारखा अजिबात दिसणार नाही आणि कम्फर्टेबल असूनसुद्धा त्यामध्ये तुम्ही स्टायलिश आणि सुंदर दिसण्यासाठी नक्कीच मदत होईल. त्यामुळे अशा प्रकारचे ड्रेस तुम्ही घरी यूज करू शकता.
मला साडी नेसायला आवडत असेल तेव्हा साडी निवडताना ज्या साड्यांची बॉर्डर किंवा ज्या साड्यांना लेस लावलेली असते तशा प्रकारच्या साड्या शक्यतो अवॉइड करा. त्याऐवजी छोट्या लेसवाल्या किंवा विदाऊट बॉर्डरवाल्या ज्या साड्या मिळतात तशा प्रकारच्या साड्या या खूप सुंदर दिसतात आणि अशा प्रकारच्या साड्यांमध्ये तुम्हाला एक स्टायलिश लुक मिळण्यासाठी सुद्धा मदत होते. त्याचबरोबर साडीचं फॅब्रिक निवडताना सुद्धा ज्या साड्या एकदम सॉफ्ट असतात, जसे की शिफॉन असेल, जॉर्जेट असेल, अशा प्रकारे अंगाला चोपून बसणाऱ्या साड्या तुम्ही निवडा. यामुळे काय होतं, तुमची फिगर त्यामध्ये छान दिसते आणि त्यामध्ये तुम्ही मेंटेन असल्यासारखं सुद्धा दिसतं आणि स्टायलिश सुद्धा नक्कीच दिसता. डेली बेसिसवरती जर तुम्ही साडी वेअर करत असाल तर साडीवरती खूप जास्त मोठ्या प्रिंट असणाऱ्या साड्या डेली बेसिसवरती अजिबात यूज करू नका. एकदम छोट्या छोट्या प्रिंटवाल्या साड्या असतात किंवा प्लेन साड्या जर तुम्ही डेली बेसिसवरती यूज केल्या तर त्यामध्ये तुम्ही खूप सुंदर दिसण्यासाठी, खूप स्मार्ट दिसण्यासाठी आणि स्टायलिश दिसण्यासाठी नक्कीच मदत होईल. ओढून जास्त ओढून ताणून हेअरस्टाईल अजिबात करायची नाही. यामुळे काय होतं, तुम्ही जर तुमचे केस पुढून ओढून बांधले तर त्यामुळे तुमचा चेहरा हा त्यामध्ये मोठा दिसतो आणि जर तुमचा चेहरा मोठा दिसला तर आपसुकच त्यामध्ये तुमचं थोडंसं एज जास्त वाटतं. आणि जर तुम्हाला यंग दिसायचं असेल, स्टायलिश दिसायचं असेल तर पुढून हेअरस्टाईल करताना तुमचे केस थोडेसे लूज ठेवा. म्हणजे कोणतीही हेअरस्टाईल करा पण पुढून छान असे केस थोडेसे लूज ठेवा. तुम्ही पुढच्या बाजूने पफ हेअरस्टाईल करू शकता, पुढच्या बाजूने छान असे फ्लेक्स काढू शकता किंवा वन साईड तुम्ही हेअरस्टाईल नक्कीच ट्राय करू शकता. यामध्ये तुमचा लुक हा अधिक आकर्षक दिसण्यासाठी नक्कीच मदत होईल. जर तुमचे केस हे मोठे असतील आणि तुम्हाला आंबाडा बांधायला आवडत असेल तर नेहमी लक्षात ठेवा, मिड आंबाडा अजिबात बांधू नका. म्हणजे जो मध्ये आंबाडा असतो तसा आंबाडा अजिबात बांधू नका. जर तुम्ही साडी नेसत असाल तर साडीवरती लो बन म्हणजे खाली जो इथे मानेवरती जो आंबाडा असतो तो खूप सुंदर दिसतो. पण जर तुम्हाला अजून स्टायलिश दिसायचं असेल तर तुम्ही हाय बन हेअरस्टाईल नक्कीच ट्राय करू शकता. यामध्ये तुम्ही अधिक आकर्षक दिसण्यासाठी, अधिक स्टायलिश दिसण्यासाठी आणि स्मार्ट दिसण्यासाठी नक्कीच मदत होईल. ही जी टिप आहे ती आहे ज्वेलरीच्या बाबतीत. आपण हाऊसवाईफ असतो आणि आपण डेली बेसिसवरती जेव्हा साडी नेसतो तेव्हा बऱ्याच महिलांना सवय असते की सोन्याचं खूप मोठं मंगळसूत्र त्या गळ्यामध्ये घालतात, म्हणजे मिनी मंगळसूत्र जे असतं ते खूप मोठं गळ्यामध्ये घालतात. पण असं अजिबात करू नका. अशा प्रकारचे मोठे मंगळसूत्रामध्ये काय होतं, तुमचा लुक हा जास्त एजेड दिसतो, म्हणजे तुमचं वय त्यामध्ये थोडंसं जास्त वाटतं. उलट तुम्ही काय करायचं आहे, खूप छान नाजूक असे मिनी मंगळसूत्र तुम्ही नक्कीच वेअर करू शकता. जसे की स्टोनमध्ये असेल, वाट्यांमध्ये सुद्धा खूप सुंदर सुंदर व्हरायटी मार्केटमध्ये आहे किंवा पेंडंट वेगवेगळ्या प्रकारचे मार्केटमध्ये अवेलेबल आहेत जे की खूप जास्त ट्रेंडिंगमध्ये आहेत. अशा प्रकारचे मंगळसूत्र तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता आणि हे मंगळसूत्र खूप नाजूक असतं आणि यामध्ये तुमचा लुक हा मॉडर्न दिसण्यासाठी सुद्धा नक्कीच मदत होते आणि एक स्टायलिश लुकसुद्धा तुम्हाला नक्कीच मिळून जातो. आता वेलग्रूम असणं, आपण महिला ज्या असतो त्या घरातल्या सगळ्यांना काय हवं काय नको हे बघत असतो. कोणाला आपण काहीही कमी पडू देत नाही किंवा सगळ्यांकडे आपलं चांगलं लक्ष, पण आपण स्वतःकडे अजिबात लक्ष देत नाही. काही वेळा काय होतं, आपल्या आयब्रोचे केस वाढलेले असतात, हाताचं पायाचं वॅक्स वाढलेलं असतं, पण त्याकडे आपण जास्त लक्ष देत नाही. पण असं अजिबात करू नका. आयब्रोज वाढलेले असतील, तुमच्या हातावरचे पायावरचे जर केस वाढलेले असतील तर ती वेळच्या वेळी तुम्ही क्लीन करा, वॅक्स करा. बरं, आपण महिला दिवसभर घरातली सगळी कामं करत असतो आणि त्यामुळे आपल्या हातांकडे आणि पायांकडे लक्ष द्यायला आपल्याला तेवढा वेळ नसतो आणि त्यामुळे काय होतं, आपले हात रफ होऊन जातात किंवा आपल्या पायाच्या टाचांना भेगा पडायला लागतात. त्यामुळे तुमच्या हाताकडे आणि पायाकडे सुद्धा लक्ष देणं तितकंच महत्त्वाचं आहे.
आपण हाऊसवाईफ जरी असलो तरीसुद्धा आपल्या हाताला आणि पायाला आठवड्यातून एकदा तरी स्क्रब करायला अजिबात विसरायचं नाही. स्क्रब करण्यासाठी मार्केटमधलं स्क्रब यूज करायची अजिबात गरज नाही. तांदळाच्या पिठाने तुम्ही हाताला आणि पायाला दूध टाकून छान स्क्रब करू शकता. यामुळे तुमच्या हातावरचे आणि पायावरचे डेड स्किन प्रॉपरली रिमूव्ह होण्यासाठी खूप जास्त मदत होते आणि तुमचे हात आणि पाय एकदम सॉफ्ट होण्यासाठी सुद्धा मदत होते.
तर आठवड्यातून एकदा जरी तुम्ही अशा प्रकारे स्क्रब केलं तर तुमच्या हातावर पायावर टॅनिंग अजिबात जमा होणार नाही आणि तुमचे हात आणि पायसुद्धा सुंदर दिसण्यासाठी खूप जास्त मदत होईल.
तुम्ही हाताला छान असं मॉइश्चरायझर लावा आणि टाचांना भेगा पडू नयेत यासाठी रोज घरामध्ये स्लीपर यूज करा किंवा पायामध्ये सॉक्स घालून ठेवा. यामुळे तुमच्या पायांना भेगा पडणार नाहीत किंवा तुमचे हातसुद्धा सॉफ्ट राहतील. त्याचबरोबर तुम्ही हातांना डेली नेलपेंट लावा, त्यामुळे तुमचे हात अजून सुंदर दिसण्यासाठी मदत होईल. आणि जे तुम्ही नेलपेंट लावताय ते नेलपेंट अर्धवट जर निघून जात असेल तर ते तसंच न ठेवता छान क्लीन करा आणि त्यावरती पुन्हा एकदा डार्क असं नेलपेंट तुम्ही लावा. आणि जर तुम्हाला नेलपेंट सतत चेंज करायला जर जमत नसेल तर तुम्ही न्यूड कलरच्या नेलपेंटच्या शेड नक्कीच ट्राय करू शकता. अशा प्रकारचे जे नेलपेंट्स असतात ना ते निघून जरी गेले तरी एवढे दिसून येत नाहीत, त्यामुळे तुम्हाला सारखं नेलपेंट चेंज करायला लागणार नाही. त्यामुळे तुम्ही अशा प्रकारचे ग्लॉसी नेलपेंट असतात किंवा न्यूड नेलपेंट असतात, असे नेलपेंट तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता.
जर तुम्हाला घरात राहून अट्रॅक्टिव्ह दिसायचं असेल, स्मार्ट दिसायचं असेल तर तुमच्या स्किनची काळजी घेणं, चांगलं स्किन केअर फॉलो करणंसुद्धा तितकंच गरजेचं आहे. आता चांगलं स्किन केअर फॉलो करण्याबरोबरच आठवड्यातून एकदा तरी तुम्ही चेहऱ्याला छान असं एक्सफोलिएट करणं, चेहरा स्क्रब करणंसुद्धा गरजेचं आहे. यामुळे काय होईल, तुमच्या चेहऱ्यावरची जी काही बिल्डअप झालेली डेड स्किन आहे ती प्रॉपरली रिमूव्ह होईल आणि तुमचा चेहरा डल अजिबात दिसणार नाही. तुमची स्किनसुद्धा छान तुकतुकीत दिसण्यासाठी नक्कीच मदत होईल. आता स्क्रबसाठी तुम्ही तांदळाच्या पिठाचा स्क्रब म्हणून यूज करू शकता. त्याशिवाय आठवड्यातून एकदा तुम्ही चेहऱ्याला अशा प्रकारे छान असा फेस मास्क लावू शकता. घरामध्ये खूप नॅचरल आणि इफेक्टिव्ह असे फेस मास्क आहेत, हे तुम्ही तुमच्या चेहऱ्याला लावू शकता. त्यासाठी वेगळा वेळ काढायची अजिबात गरज नाही. किचनमध्ये स्वयंपाक करण्याच्या आधी जरी तुम्ही फेस मास्क लावला आणि नंतर स्वयंपाक केला आणि पंधरा मिनिटांनी धुवून टाकला तरी तुमचं काम होऊन जाईल. अशा प्रकारे तुम्ही तुमच्यासाठी वेळ काढायचाच आहे. आपल्या स्किनबरोबर आपल्या केसांची काळजी घेणंसुद्धा तितकंच गरजेचं आहे. केसांची काळजी घेण्यासाठी आठवड्यातून दोनदा तुम्ही केसांना हेअर ऑइलिंग करायचं आहे. शिवाय आठवड्यातून एकदा तरी केसांना घरगुती हेअर मास्क लावायचा आहे. मग तुम्ही दही लावू शकता, वेगवेगळ्या आमला पावडर असेल, शिकाकाई पावडर असेल त्याचा मास्क तुमच्या केसांवरती अप्लाय करू शकता. आणि महिन्यातून एकदा तुम्ही केसांना मेहंदी जरी लावली तरीसुद्धा तुमचे केस सिल्की स्मूथ शायनी होण्यासाठी खूप जास्त मदत होते. अशा प्रकारे खूप साध्या पद्धतीने तुम्ही केसांची काळजी घेतली तर तुमचे केससुद्धा सुंदर दिसतील आणि त्यामध्ये तुमचा ओव्हरऑल लुकसुद्धा खूप सुंदर आणि अट्रॅक्टिव्ह दिसण्यासाठी मदत होईल आणि घरामध्ये राहून तुम्ही सुंदरसुद्धा नक्कीच दिसाल.
मी तुम्हाला सांगितलेले आहेत या टिप्ससाठी तुम्हाला सेपरेट वेळ देण्याची अजिबात गरज नाही, फक्त थोडंसं स्वतःकडे लक्ष देण्याची गरज आहे. या खूप छोट्या छोट्या टिप्स आहेत, पण या टिप्स जर तुम्ही फॉलो केल्या तर तुमच्यामध्ये नक्कीच बदल होतील आणि तुमच्यामध्ये आत्मविश्वास निर्माण होईल आणि तुम्ही नक्कीच कॉन्फिडंट फील कराल. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि अजून मी कोणत्या विषयावरती व्हिडिओ बनवावेत असं जर तुम्हाला वाटत असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. पुढच्या वेळी त्या विषयावरती व्हिडिओ मी नक्कीच घेऊन येईल. आजपुरतं एवढंच, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया अजून एका नवीन विषयासह. तोपर्यंत thank you.